नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या तसे 28 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहता दक्षिण भागातून आपले सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूरचा पश्चिम भागात जत, सांगली, कोल्हापूरचा भाग ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस सध्या सुरुवात आहे. सध्याची वेळ म्हणजे साधारण 8ची वेळ आहे आताची. विटा ह्या भागातून जत आणि इकडे सर्वच म्हणजे दक्षिण भागातून सांगली, विटा, जत या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस सध्या चालू आहे. वाऱ्याचा वेगसुद्धा चांगला आहे. आमच्याकडे सुद्धा भरपूर पाऊस पडला. वीज पडूनसुद्धा एक माणूस दगावला आहे आपल्याकडे. तुमच्या ह्या वादळी पावसात विजा पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळं तुम्ही सावध राहा. आमच्याकडचा एक माणूस इथे गेलेला आहे. तुम्ही आपण सर्व 24 तासामध्ये पुणे, दापोली, सातारा आणि कराड, सोलापूर, सांगली, विटा, राजापूर, रत्नागिरी परिसर आणि बेळगावचा काही परिसर, बेळगाव म्हणजे कर्नाटका, संपूर्ण कर्नाटकामध्ये आणि जत परिसर, वडूज ह्या जो परिसर आहे या भागातून विजापूर जे बाउंड्री लगत कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्री, तेलंगणा बाउंड्री लगत पावसाचा जोर जास्त दाखवत आहे आणि पाऊस सुद्धा वादळी वाऱ्यासहित पडणार आहे. पावसाचा वाऱ्याचा वेगसुद्धा चांगला आहे. तसेच उत्तर भागातून पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या दक्षिण भाग सोडून उत्तर भागातून पावसाची शक्यता नाही आहे, पण ह्या भागातून टेम्परेचर भरपूर आहे. साधारणतः उद्या 24 तासामध्ये पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ, पश्चिम भागातून ढगाळ हवामान दिसणार आहे आणि पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनणार आहे, पण दमदार. सांगली, सोलापूर इकडे कोल्हापूर साईडला, विजापूर खाली इकडं गोव्याचा परिसर, कर्नाटकामध्ये हुबळी वगैरे आहे त्या हुबळीच्या परिसरामध्ये, तसेच सातारा, कलबुर्गी, कर्नाटक भाग, सोलापूर, अकलूज या परिसरात स्थानिक वातावरण बनवून परत उत्तर साईडला पाहायला गेलं तर पुण्याचा परिसर, नगर, मालेगाव, जळगावपर्यंत स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता उद्या आहे. हाच पावसाचा जोर साधारणतः या मॉडेलनुसार दाखवायला गेलं तर हा पावसाचा जोर साधारण एक 4 दिवस राहणार आहे. 28 तारखेपर्यंत पावसाचा जोर राहील असं दिसतंय.
आणि तो भाग महाराष्ट्र कर्नाटकामध्ये संपूर्ण भाग व्यापला जाणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर मग कर्नाटक बाउंड्री शेजारी जे लगत जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातून पावसाचा तडाखा हा बसणार आहे. कोल्हापूर म्हणा, पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा चिपळूणपर्यंत आणि ह्या भागातून काही अंशी पावसाचा तडाखा जास्त बसणार आहे. शक्यतो सिंधुदुर्ग परिसर, कोल्हापूर आणि इकडे गोव्याचा परिसर, सांगलीचा परिसर ह्या भागातून जास्त पावसाचा तडाखा बसणार आहे. विजेचा गर्जना आहे, कडकडाटी पाऊस आहे आणि तो पाऊस साधारण सर्वच भागातून विटा जत या भागातून जास्ती आहे आणि कर्नाटकातून सुद्धा पावसाची शक्यता चांगलीच आहे. विजापूर, सांगलीच्या काही दक्षिण भागातून कोल्हापूर, कराड, पुणेपर्यंत, सातारापर्यंत पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर वाळू स्वरूप असल्यामुळे विजाचा कडकडाटसुद्धा असणार आहे, वादळी वारा असणार आहे. हवामानाच्या खात्याच्या अंदाजानुसार पाहायला गेलं तर आज 23 तारखेला विदर्भामध्ये उष्णता भरपूर वाढणार असं सांगितलेलं आहे. साधारण 41-42+ तापमान विदर्भामध्ये असणार आहे आणि इकडे मराठवाड्या भागातून तसेच बॉन्डलगतच्या भागातून गर्जना, विजेचा कडकडाट असं पावसाचा अंदाज आज मॉडेल हवामान खात्याचा अंदाज हवामान खाते अंदाज सांगताना दिलेला आहे. तसेच उद्या 24 तारखेला पाहायला गेलं तर 24 तारखेला सुद्धा हवामान खात्याचा अंदाज पावसाचा अंदाज दिलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये पावसाचा अंदाज आहे. परत खाली जसं दक्षिणेकडे येईल तसं स्थानिक वातावरण पण पावसाचा अंदाज आहे. विदर्भामध्ये प्रचंड असे उष्णता वाढणारच आहे. साधारण 40-42, 43-46 तापमान असणार आहे आणि इकडे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा तापमान वाढ राहणार आहे. कर्नाटकच्या साईडून पावसाची शक्यता उद्या मॉडेल हे दाखवतं, म्हणजे हवामान खात्याचा अंदाज सांगतं कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता दक्षिण भागातून जास्त आहे, तरी पण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण पण पावसाची शक्यता आहे. 25 तारखेचा अभ्यास करायला गेला तर 25 तारखेला सुद्धा तापमाना तीव्रता चांगलीच आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये पावसाची सुरुवात होणारच आहे आणि इतरत्र दक्षिणेकडे येताना हलक्या हलक्या पावसाची म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. जास्ती करून महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने पावसाची शक्यता दाखवायला लागल्या. विदर्भात तापमान वाढ 40-42 प्लसच्या वर आहे. पावसाची शक्यता मराठवाडा आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रातून, पश्चिम मध्य मध्य महाराष्ट्रातून हा भागातून पावसाची शक्यता दाखवत आहे. 26-27 तारखेला सुद्धा अंदाज देताना मॉडेल हवामान खात्याचा अंदाज सांगतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण होणार आहे आणि साधारण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र ह्या सर्वच भागात पावसाची शक्यता आहे. विदर्भात गर्जना करत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता जास्त आहे. मराठवाड्यात थोडीशी कमी पावसाची शक्यता आहे. नंतर 27 झाल्यानंतर 28 तारखेचा, 27 तारखेला सुद्धा हाच अंदाज आहे. 26 तारखेला सुद्धा हाच अंदाज सांगितला गेला. 27 तारखेला सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता दाखवत आहे. भले ते कोणताही परदेश भाग महाराष्ट्राचा सुटणार नाही असं कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता दाखवत आहे. 28 तारखेला संपूर्ण भागात हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे आणि 28 तारखेपर्यंत म्हणजे 27 तारखेपर्यंत मध्यम ते जोरदार कडकडाटी पाऊस असणार आहे. 28 तारखेला मध्यम पावसाची शक्यता आहे.